नमस्कार दादा.
नमस्कार
दादा, आज एक अ, एक प्रेक्षणीय शर्यत झाली, त्याबद्दल सांगा ना. दादा, आजच्या सर्जेविषयी काय सांगाल स्पीडबद्दल?
आज सर्जाने आज माझा बड्डे आहे, त्यानिमित्ताने मला चांगलं गिफ्ट म्हणून एक शर्यत त्यांनी चांगली दोन लाखाची शर्यत करून दिली आज.
आज बड्डे निमित्त एक चांगला गिफ्ट दिला तुम्हाला, रिटर्न गिफ्ट, त्याबद्दल काय सांगाल?
हां, सर सर्जा चांगला पळतो आणि त्यांनी चांगली गाडी मारली, ती पण चांगली सुंदर पळणारी गाडी होती.
हां, आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
आज गाडीवर ड्रायव्हर आटील ड्रायव्हर तामकडा, गाडी चांगली पळाली.
हा, तर कशी गाडी पळाली आज? दादा, आज आता स सध्या मुंबईमध्ये चर्चेमध्ये येतो छोटा सर्जा, त्याबद्दल सांगा ना.
सर्जा चर्चेमध्ये आहेच आणि त्याच्या आधी पहिला मोठा सर्जा पळाला, त्याच्या मागे आता ह्यो छोटा सर्जा आमच्या घोटगावाचं नाव काढतो.
हं. दादा, तुमच्या पाठी इथं मित्र परिवार, त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद सांगतो मित्रमंडळीला, सर्व आम्हाला गावातलीच आहे, सर्व सपोर्ट करतात. जिथे शर्यत असतात तिथे ते सर्व येतात आम्हाला शर्यत बघायला छोट्या सर्जाचे, आणि काय असेल तिथे सपोर्ट करतात आम्हाला.
दादा, सर्जाच्या पायावरती कसं लागला आता?
सर्जाच्या पायावर ते त्याच्या मागची नगे पाय पलतानी लागतोय, ते मागचे पाय पुढे पुढे येतात त्याचे पलतानी, म्हणून ते बांधायला लागतं.
हां. दादा, सुट्टी मेकर कोण होते आज?
सुट्टी मेकर स्वतः अरुण शेठ पाटील, सुट्टी मेकर स्वतः असतो आम्ही, मी अरुण शेठ असतो.
दादा, सर्जा स्वभाव कसा आहे?
सर्जा स्वभाव शांत आहे आणि रागीट पण तेवढाच आहे.
दादा, आता सलग दोन मैदान त्यांनी गुलाल केला आहे, खिडकाईला पण एक चांगला गोल केला आणि आज पण एक चांगला गोल, त्याबद्दल सांगा ना.
तो चांगलाच पळतोय आणि मोठ्याच गाड्या खेळतो ना, त्याच्यामुळे चर्चेत आला आहे वासरू.
हां.
आणि मोठ्या बैला सांगते, चांगल्या चांगल्या बैला संगतीत पळतोय.
दादा, पहिल्याला काही अडचणी येतात का याला?
नाही नाही, पर्याय पर्यायाला पर्यायाला काहीच अडचण येत नाही.
दादा, गाडी कोणाच्या नावाने बोलते?
गाडी आई अकरा प्रसन्न घोट या नावाने पळतोय.
ठीक आहे दादा.